माझा काय असा वेगळा स्टुडिओ नव्हता. जसं आत्ता मी माझ्यासाठी वेगळं स्पेस क्रिएट केलं आहे, तेव्हा काही नव्हतं, तेव्हा काहीच नव्हतं.
बघितलंय मी. <chuckles> हं.
म्हणजे being a housewife, being a mother of two, सकाळी उठा, नवऱ्याला डब्बा द्या, मग मुलांचं बघायला लागायचं सगळं, घरचा स्वयंपाक, कारण सासू सासरे आम्ही सगळे एकत्रच, जॉईंट फॅमिली.
हं. हं.
मग दुपारचा जो वेळ असायचा ना दोन ते पाच, जे काय मला करायचं असतं ना ट्राय अँड एरर, मी तेव्हा ते तीन तासात करायची. तीन किंवा साडे अडीच तास म्हटले, कारण साडेचार वाजता उठायची वेळ बाबांची, मग चहा लागायचं त्यांना वगैरे.
सकाळी.
नाही नाही, दुपारची.
दुपारचं म्हणतेस? हां.
बस तेवढाच वेळ माझ्या हातात असायचा आणि तेव्हा जे करायचं तेव्हा मी ते करायचे. आणि नंतर मग एडिटिंग वगैरे मी रात्री बसून करायची जेव्हा सगळे झोपायचे. It's like after twelve माझं एडिटिंगचं काम सुरू व्हायचं ते संपेपर्यंत.
मग किती वाजेपर्यंत बसायची?
मग त्याचं काय लिमिट नसतं, कारण हां आरामात मी रात्रभर जागून सुद्धा एडिटिंग केले आणि सकाळी दहा साडेदहाला पोस्ट केले.
तीन चार पण वाजले. क्या बात है!
कारण आपल्याला माहिती आहे का रिलीज करायचं तर करणं आहे.
आता पण तूच करतेस की आहे?
आत्ता पण सगळं मीच करते.
हो, शूट पण तूच?
हो हो, शूट, एडिट सगळं. समजा असं खूप असा ब्रँड कोलॅब्स जसे असतात आपले वगैरे, आणि मला वाटलं का हा हा मला जमणार नाही, ही रेसिपी मला शूट करायला जमणार, कारण जसे अँगल्स मला हवेत, तर मी कोणाला तरी बोलवते, मग हायर करते. That is like व्हेरी, म्हणजे बोलतात ना नाही मला जमत तेव्हाच, आणि किंवा टाईम लिमिटेशन असतो आपल्याकडे का या वेळेत मला हे जमणार नाही आहे, कारण दुसरे प्रायोरिटीज असतात आपले, तेव्हाच.
हं. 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 बरोबर.
Otherwise Simply Swadisht is only my channel.